नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर एकदम सॉफ्ट, मऊ आणि जाळीदार आज आपण राशनच्या तांदळापासून इडली नाश्त्यासाठी करणार आहोत. तर एकदम मस्त अशी झालेली आहे आणि सोबत आपण चटणी, नारळ आणि डाळ, पंढरपूर डाळ असताना त्याची चटणी तयार करणार आहोत. एकदम मस्त छान लागते आणि सर्वांनाच आवडेल अशी मस्त झालेली आहे. चला तर मग जराही उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत दोन वाट्या आणि उडदाची डाळ एक वाटी घेतलेली आहे. चांगली मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण राशनचे तांदूळ जरा थोडे एक्स्ट्रा धुवावे लागते त्याला. तर स्वच्छ धुतल्यानंतर मग मी याला झाकून आठ तास म्हणजे सकाळी मी मी नऊच्या द नऊ दहाच्या दरम्यान भिजायला घातलेले आणि आता मी संध्याकाळी चांगलं आठ नऊ तास झालेले आहेत भिजायला ठेवून. तर मस्त असे भिजलेले आहेत आणि थोडंसं मी ऊन पण उन्हाला पण ठेवलं होतं. उन्हाला ठेवल्याने चांगले तांदूळ आणि डाळ फुगते आणि इडली पण मस्त असं पीठ फुगतं. तर आता इथं मी वाटून घेते आणि वाटायच्या अगोदर एक एक वाटी मी सकाळीचा भात असतो ना तो त्याच्यात मी वाटताना टाकते. त्यांनी एकदम मस्त मऊ इडली होते, जाळी पण छान पडते. अगर तुम्हाला भात नसेल किंवा तुमच्या तुम्हाला वापरायचा नसेल तर तुम्ही पोहे एक वाटी भिजू घालून थोडे वेळ भिजू घालून नंतर मग तुम्ही ह्या तांदळात आणि डाळीत टाकू शकता. आणि मग मिक्सरला वाटून घेते मी. तर मस्त असं रवाळ वाटून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं आपल्या बोटाला ना असं थोडंसं रवाळ लागलं पाहिजे. तर इथं मस्त असं वाटून झालेलं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते ह्याला. आणि आता ही रात्रभर मी असंच ठेवून घे घेणार आहे, म्हणजे पीठ एकदम फुगतं. झाकून ठेवायचं, नाहीतर मग तुम्ही गॅसच्या जवळ तुम्ही ठेवू शकता. तर आता इथं झाकून ठेवलेलं आहे. अशा प्रकारे पीठ करायचं, एकदम पातळ पण करायचं नाही. इथं बघू शकता पिठाची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. तर आता इथं मी वाटून झालेलं आहे आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग मी गॅसवरती हे पातेलं असंच ठेवते. तर आता रात्रभर झालेलं आहे. आता पातेलं बघा, ही मोसम एवढा म्हणजे थंड असूनसुद्धा इतकी छान मस्त पीठ फुगलेलं आहे. अशा प्रकारे हलकं होतं. तर इथं बघू शकता असं मस्त झालेले आहे. असं पीठ झाल्याशिवाय तर इडली होतच नाही. तर आता इथं पर इडलीच्या नंतर आपण नारळ पण घेतलेला आहे चटणीसाठी. तर आता चटणी करायच्या अगोदर आपण ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ आणि एक चिमट सोडा टाकून आपण ह्याला मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं वरून, म्हणजे पटकीने सोडा मिक्स होतो चारी बाजून सगळ्या पिठात. नाहीतर मग पी कधी कधी थोडंसं नाही हलवलं तर मग पिठामध्ये ना सोडा तसाच राहतो. तर आता हे इकडं ना मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये पाणी गरम करून आपण याच्यात अर्ध लिंबू पिळलेला आहे. लिंबू याच्यासाठी की कुकर म्हणजे असा लिंबा साधं पाणी ठेवलं तर कुकर काळा पडतो म्हणून लिंबू पिळलेला आहे. आता आपण इडलीच्या जी पात्र असतात त्याला थोडं थोडं तेल लावून घेतोय हलकंसं, म्हणजे इडली खाली लागत नाही म्हणून. तर आता तेल लावल्यानंतर मग इडली ठेवून एक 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 करून आपण पीठ सगळं इडलीच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत. तर थोडंसं कमीच टाकायचं पीठ, म्हणजे चांगलं इडली फुलायला ना त्याला जागा भेटते म्हणून. आता तर सगळं झालेलं आहे. आता झाकून ठेवायचं आणि त्याच्यावरती वजं ठेवायचं. वजन नाही म्हणजे माझ्या कुकरमधून थोडीशी वाफ जाते म्हणून मी वजन वजन ठेवते. तर आता चटणीसाठी आपण इकडं इडली होते तोपर्यंत चटणी करून घेऊ. नारळ घेतलेला आहे मी इथं. त्यानंतर चार पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या, तिखट कसं पाहिजे त्यानुसार. तर एक वाटी नारळ असेल ना तर अर्धी वाटी इथं मी फुटाणे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर इथं तुम्ही कमी जास्त चटणीला करू शकता डाळ किंवा खोबरं, कुठ कशीही केली तरी मस्तच लागते. पुदिना घेतलेला आहे थोडासा आणि मग आपण एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी मस्त धुवून अशी, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं लिंबू पिळणार आहोत. लिंबानी मस्त लागते. लिंबाच्या ऐवजी तुम्ही इथं दही पण दोन चमचे वापरू शकता, अजून मस्त टेस्ट दह्यानी पण लागते. तर आता इथं दही नव्हतं माझ्याकडं म्हणून मी लिंबू पिळून घेते, मस्त अशी बारीक वाटून घेते. तर इथं बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे मस्त छानपैकी. तर आता आपण दही चटणीला अजून मजेदार बनवण्यासाठी वरून थोडासा तडका मारूया. तर इथं मिरची घेतलेली आहे थोडीशी कमी तिखटाची, ती पण परत अगोदर मारली. त्यानंतर जिरी मोहरी टाकून गॅस बंद करून घ्यायचा आणि कढीपत्ता टाकायचा, मस्त लागते. थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि ही आपली चटणी वरून टाकायची. एकदम मस्त ही चटणी आणि इडली मस्त लागते, सर्वांना आवडते. एकदा सोप्या पद्धतीने असे करून बघा. आता इथं इडली पण झालेली आहे. तर इडली झाली कशी ओळखायची, एक चाकू घ्यायचा आणि त्या इड तर चाकू इडलीमध्ये घालून बघायचा. पीठ जर लागलं ना चाकूला तर कच्ची आहे समजायचं. आणि परत एकदा पाच मिनटं गॅसवरती कुकर ठेवायचा. तर इथं बघू शकता एकदम मस्त अशी इडली झालेली आहे, जाळी पण सुटलेली आहे आणि मऊ एकदम झालेली आहे. तर एकदम मस्त अशा झालेल्या आहेत राशनच्या तांदळापासून. तर एकदा व्हिडिओ व्हिडिओ आपला छोटासा कसा वाटला हे नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून सांगा, कारण आपल्याला इथं तुमच्यापर्यंत यायला जरा मेहनत लागते. तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला काहीच लागत नाही. तर भेटू पुन्हा एकदा अशा छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. Thank you.